बाबा, तुमचं नाव काय?
भाऊसाहेब काशीनाथ गावंडे.
बरं, कुठं राहता तुम्ही?
लिंबे जळगावला योगीराज महाराज सांभाळीते आम्हाला.
बरं.
त्यांना 15 वर्षापासून सांभाळून राहिले ते मला.
तुमचं गाव कोणचं आहे?
गाव सारंगपूर आहे. मी काल मतदान टाकायला गेलो तर त्यांना हे पेट्यावाल्या समोर मला मारहाण करून गावातून बाहेर काढून दिलं.
कोणी त्यांना म्हणजे कोणी?
नारायण भाऊसाहेब गावंडे, माझा मुलगा.
बरं.
त्यांना मला मतदान करायला यायचं नाही म्हणे, आला तर तुला भोगसून टाकीन इथं. तुम्ही तुमच्या माणसाला विचारा आणि मग मला काय करायचं करा.
तुमचा मुलगा तुम्हाला मतदान करू देत नाही?
नाही.
असं तुमचं म्हणणं आहे?
हा हा.
तर तुम्ही त्या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार केली का?
केली.
हे तुमच्या हातात काय आहे? तक्रार कॉपी आहे का?
हा हा.
बरं, काय सांगितलं तुम्हाला पोलिसांनी?
पोलीस म्हणे आमच्याजवळ काही मदत होऊ शकत नाही तुम्हाला, आमच्या इथं कोण नाही आहे म्हणे आता.
कोणत्या पोलीस स्टेशनला तक्रार केली?
गंगापूर.
बरं, काय सांगितलं पोलिसांनी तुम्हाला?
पोलीस म्हणले का आम्ही येऊ शकत नाही, आम्ही इथे यायला कोण नाही तुमच्यासोबत सकाळी, आणि माझ्याकडून मदत होणार नाही म्हणे आमच्याकडून तुमची. मी म्हणलं मला मतदान टाकायला जायचं आहे, तर म्हणे तुम्ही तुमच्या पद्धतीने जा, असे म्हणले मला.
तुम्हाला मतदान तुमचं गाव कोणतं सांगितलं तुम्ही?
सारंगपूर.
सारंगपूर. राहता कुठं तुम्ही?
लिंबे जळगावला सरदारजी सांभाळीते योगीराज महाराज.
बरं, योगीराज महाराज त्यांच्याकडे राहता तुम्ही?
त्यांच्याकडे राहतो.
तर तुम्ही मतदान करण्यासाठी
15 वर्ष झाले तसं तो माणूस सांभाळून राहिला मला.
बरं, तुम्हाला काय शेती आहे का?
हा, 3 एकर शेती ती मागू राहिला तो मला. दामदट्टी देतो मला, मारहाण करतो.
शेती तुमच्या नावावर आहे का?
हा, माझ्या नावावर आहे.
काय म्हणतो मुलगा?
तो म्हणतो जमीन ला दे मला, तर नाही तुला भोगसून टाकीन.
जमीन माझ्या नावावर करून द्या असं म्हणतो. बरं, तुम्हाला मारहाण केली का त्यांनी?
मला मारहाण केली. मला तुमचे पेटेवाले तिथं पेटेवाल्याला चौकशी करा, ते कोणी पेटेवाले आहेत तिथं त्यांच्याजवळ चौकशी करा. त्यांच्या समोर मला धक्काबुक्की करून त्यानं मला बाहेर काढून दिलं.
बरं, मारहाण कोणत्या ठिकाणी झाली?
हे मग आपले मतदान जे पेटी आहे का तिथं समोर पोलीसवाले आहे, त्यांच्या समोर मला मारहाण केली.
गंगापूरमध्ये का?
नाही, सारंगपूरमध्ये.
सारंगपूर, ठीक आहे.
हा.
काय नाव म्हणले तुमचं आला?
भाऊसाहेब काशीनाथ गावंडे, सारंगपूर.